नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, उद्या संध्याकाळी पाच वाजता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सहा हजार रुपये जमा होणार आहेत. मित्रांनो, pm kisan सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता उद्या ठीक पाच वाजता वाराणसी येथून पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, या सतराव्या हप्त्यासाठी देशातील नऊ पॉईंट तीन करोड शेतकरी पात्र ठरलेले आहेत आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातील नव्वद लाखांपेक्षा जास्त शेतकरी या सतराव्या हप्त्याचा लाभ घेणार आहेत. मित्रांनो, यातीलच काही शेतकऱ्यांना उद्या सहा हजार रुपये मिळणार आहेत. हे सहा हजार रुपये नक्की कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत आणि ते कशा पद्धतीने मिळणार आहेत याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच मित्रांनो, उद्या अठरा जून दोन हजार चोवीस रोजी pm kisan सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता येणार आहे. याचा अपडेट तुम्ही बऱ्याच ठिकाणी बऱ्याच यूट्यूब चॅनलवरती पाहिलेला असेल. मात्र उद्या नक्की किती वाजता हे पैसे वितरित करायला सुरुवात होणार आहे याची फिक्स वेळ तुम्हाला पहिल्यांदाच पाहायला मिळत असेल. त्यामुळे माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, pm kisan सन्मान निधी योजनेचे सहा हजार रुपये उद्या नक्की कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत याच्याबद्दलची सविस्तर माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे, pm kisan सन्मान निधी योजना ही केंद्र शासनाची योजना आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रतिवर्षी सहा हजार रुपये दिले जातात. प्रतिवर्षी तीन टप्प्यामध्ये या सहा हजार रुपयाचं वितरण केलं जातं. प्रत्येक हप्त्याचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती चार महिन्यानंतर वितरित केले जातात. मित्रांनो, pm kisan सन्मान निधी योजनेचं फिजिकल व्हेरिफिकेशन सुरू होतं. मित्रांनो, फिजिकल व्हेरिफिकेशनमध्ये बरेच शेतकरी अपात्र ठरलेले होते. बऱ्याच शेतकऱ्यांचं लँड रेकॉर्ड नो झालेलं होतं किंवा आधार सीडिंग नो झालेलं होतं. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचा पंधरावा आणि सोळावा हप्ता सुद्धा या कारणांमुळे वितरित झालेला नाही. ज्या शेतकऱ्यांचा पंधरावा आणि सोळावा हप्ता फिजिकल व्हेरिफिकेशनच्या कारणांमुळे अपात्र ठरून मिळालेला नाही, अशा शेतकऱ्यांना उद्या सहा हजार रुपये वितरित केले जाणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, प्रत्येक हप्त्याच्या वेळी केंद्र शासनाच्या माध्यमातून एक सेच्युरेशन अभियान राबवलं जातं. जे शेतकरी या कारणांमुळे अपात्र ठरलेले आहेत त्या शेतकऱ्यांना पात्र होण्यासाठी एक संधी दिली जाते. आणि मित्रांनो, या अभियानांतर्गत जे शेतकरी पात्र ठरतात त्या शेतकऱ्यांना पंधरावा आणि सोळावा हप्ता अद्यापही मिळालेला नाही, अशा शेतकऱ्यांना तीनही हप्ते उद्या संध्याकाळी पाच वाजता वितरित केले जाणार आहेत. पंधरावा, सोळावा आणि सतरावा या तीनही हप्त्याचे मिळून सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती उद्या वितरित केले जाणार आहेत. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, P M Narendra Modi to transfer seventeenth installment to नऊ करोड pm kisan beneficiaries अठरा जून दोन हजार चोवीस आणि इथं वेळ दिलेला आहे. मित्रांनो, पाहू शकता, संध्याकाळी पाच वाजता या हप्त्याचं वितरण करायला सुरुवात होणार आहे. प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते डीबीटीच्या माध्यमातून एका क्लिकद्वारे संपूर्ण देशातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या सतराव्या हप्त्याचं वितरण केलं जाईल. ज्या शेतकऱ्यांचे यापूर्वीचे हप्ते अडकलेले आहेत त्या शेतकऱ्यांना सर्वच हप्ते उद्या मिळणार आहेत. तर मित्रांनो, pm kisan सन्मान निधी योजनेच्या संदर्भातली एक छोटीशी आणि महत्त्वाची अपडेट होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.